shri swami samarth. आजचे राशीभविष्य 21 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी नवीन संकल्प, नवीन अनुभव घेऊन येत आहे. ग्रहांच्या चालीनुसार काही राशींना उत्साहवर्धक संधी मिळतील, तर काहींना संयम बाळगण्याची गरज असेल. आज तुम्हाला मानसिक स्थिती, आर्थिक व्यवहार, नातेसंबंध, कौटुंबिक जीवन, करिअर यामध्ये कोणते परिणाम मिळणार? चला तर मग जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. मेष, धार्मिक कामात रस वाढेल. अतिविचार करू नका. स्वतःला नियमांमध्ये बांधून घेऊ नका. मानसिक ताण जाणवेल. कौटुंबिक वातावरण आनंदित राहील. आवडते पदार्थ चाखायला मिळतील. वायफळ गोष्टींपासून दूर राहावे. प्रवासात काही किरकोळ अडचणी येऊ शकतात. फक्त आपल्या कामावरच लक्ष केंद्रित करा. वृषभ, कामाचे योग्य नियोजन करा. आर्थिक लाभ संभवतो. खाण्यापिण्यावर ताबा ठेवा. कागदपत्रांची योग्य रीतीने छाननी करा. गैरसमजाला मनात थारा देऊ नका. मित्रांशी मतभेदाची शक्यता. महत्त्वाच्या निर्णयांचा पुनर्विचार करा. कामाचा वाढता व्याप लक्षात घ्यावा. अचानक आलेल्या समस्येतून मार्ग निघेल. मिथुन, इतरांना योग्य मार्गदर्शन कराल. कामे ठरवल्याप्रमाणे पार पडतील. मन प्रसन्न राहील. आपले मत उत्तम प्रकारे मांडावे. मनशांती मिळवण्याचा प्रयत्न कराल. जबाबदारीची जाणीव ठेवून वागाल. जोडीदाराला अधिक वेळ द्याल. घराबाहेर वावरताना मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात. मानभंग होऊ शकतो. कर्क, नवीन जबाबदारी समोर येईल. कामात स्त्रियांची मदत होईल. नातेवाईकांची नाराजी दूर करावी लागेल. मुलांविषयी चिंता वाटू शकते. स्वतःसाठी थोडा वेळ काढावा. नवीन संधीकडे लक्ष ठेवावे. मनातील इच्छा पूर्ण होईल. मैत्रीचे नवीन संबंध प्रस्थापित होतील. आर्थिक लाभाबाबत सतर्क राहा. सिंह, दाम्पत्य जीवन सुखकारक राहील. घरगुती खर्चाचा जमा खर्च तपासा. कौटुंबिक शांतता जपावी. झोपेची तक्रार जाणवेल. तुमच्या कल्पनाशक्तीला चालना मिळेल. मुलांची काळजी लागून राहील. डोक्यात काहीसा गोंधळ चालू राहील. जोडीदाराचा तुमच्यावर वचक राहील. सरकारी कामे अडकून पडतील. कन्या, टीका सहन करावी लागेल. वरिष्ठांची भेट घेता येईल. महत्त्वाची कामे आधी मार्गी लागतील. बोलण्यावर व रागावर नियंत्रण ठेवा. मतभेदापासून चार पावले दूर राहा. कामात व्यग्र राहाल. महत्त्वपूर्ण लोकांशी ताळमेळ जुळून येईल. समोरच्या व्यक्तीवर प्रभाव पाडू शकाल. गुंतवणुकीला चांगला वाव आहे. तूळ. गुंतवणुकीचा नवीन पर्याय शोधाल. आर्थिक हानी होऊ शकते. पराक्रमाला चांगला वाव मिळेल. भावनिक अस्थिरता जाणवेल. मित्र आणि भावंडांकडून मदत मिळेल. जोडीदाराचा हट्ट पुरवावा लागेल. इतरांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न करा. काही निर्णय अचानक घ्यावे लागू शकतात. मदतीचा हात पुढे कराल. वृश्चिक. कर्जाची प्रकरणे त्रासदायक ठरू शकतात. जोडीदाराचा वर चष्मा राहील. भूतकाळातील गोष्टींचा त्रास करून घेऊ नका. भागीदाराचे विचार जाणून घ्याल. मुलांचे विचार स्वच्छंदी वाटतील. घरगुती कामात अधिक लक्ष घालावे. अतिघाई त्रासदायक ठरू शकते. क्षुल्लक कारणावरून चिडचिड करणे टाळावे. आपल्या अपेक्षा संतुलित ठेवा. धनु. मानसिक चिंता जाणवेल. चर्चेतून मार्ग काढावा. नवीन कामाबद्दल सजग राहा. दुचाकी वाहन सावधपणे चालवावे. क्षुल्लक गोष्टींची फार काळजी करू नका. मनातील संकोच काढून टाका. वायफळ खर्चांवर नियंत्रण ठेवावे. हाताखालील लोकांवर लक्ष ठेवा. एकाच वेळी भारंभार कामे अंगावर घेऊ नका. मकर. प्रेम प्रकरणात सावधानतेने पावले उचलावीत. शांततेचा मार्ग स्वीकारावा लागेल. बाह्य गोष्टींची माहिती करून घ्यावी. चटकन कोणावरही विश्वास ठेवू नका. भावनांवर संयम ठेवावा. वस्तूंची उपयुक्तता लक्षात घेऊन खर्च करावा. फार विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. नवीन मैत्री होऊ शकते. कुंभ. अतिघाई करू नका. विनाकारण चिंता करत बसू नका. मैत्रीत सलोखा ठेवावा. भडक प्रतिक्रिया देणे टाळा. अधिक मेहनतीची गरज भासेल. शिस्त पाळावी लागेल. स्वभावातील विनम्रता कायम ठेवा. जुन्या गोष्टी उगाळत बसू नका.
घरातील वातावरण शांततामय ठेवावे. प्रवासात सावधानता बाळगावी. मीन, सकारात्मक ऊर्जेने कामे कराल. मित्रांचे सहकार्य लाभेल. चांगल्या संधीच्या शोधात राहा. क्षुल्लक गोष्टीवरून रागराग करू नका. नात्यात गैरसमज निर्माण होऊ शकतात. काही गोष्टीत धीर धरावा. परिस्थितीची जाणीव ठेवा. कामे चिकाटीने पूर्ण करावीत. नोकरदार वर्गाला दिलासादायक दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.